नमस्कार. आजच्या भागात आपण बघणार आहोत श्रीरामांनी पंचवटीमध्ये बांधलेली सुंदरशी कुटी आणि तिथे वास्तुपूजा करून केलेला प्रवेश. त्याच्यानंतर शूर्पणखेचं आगमन. कोण होती बरं ही शूर्पणखा आणि तिने आपल्या भावांचा परिचय कशासाठी बरं दिला, काय मागणी केली तिने श्रीरामांकडे, काय उत्तर दिलं श्रीरामांनी आणि त्याच्यानंतर युद्ध का बरं सुरू झालं, हे सगळे या गोष्टी आजच्या भागात आपण बघणार आहोत. तर चला मग भागाला सुरुवात करूया. मागच्या भागात आपण विराधाचा वध, अगस्त्य मुनींबरोबर भेट, सुतीक्ष्ण मुनींबरोबर भेट, पंचापचर सरोवराची कथा असं बघितलं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. असं म्हणतात, जिथे ज्ञानाचा परीघ संपतो तिथे भक्तीचा सुरू होतो आणि सध्या आपला ज्ञानाचा प्रवास सुरू आहे. आता बघूया अरण्यकांड भाग पंधरा. अगस्त्य मुनींनी श्रीरामांना खूप सारी आयुध देऊन सांगितलं की सीतेसह तुमचे आगमन मला अतिशय आनंदित करून गेले. देवींच्या मध्ये जशी अरुंधती अग्रगण्य आहे तशी सीता पण स्पृहणीय आणि प्रतिव्रतांमध्ये अग्रगण्य आहे. आज इथेच निवास करा. श्रीरामांनी वन आणि जलसुविधायुक्त निवासस्थान विचारले. कुठे बरं मी कुटी करून राहू शकतो? मुनी म्हणाले, दोन योजनांवर पंचवटी नावाचं सुंदर स्थान आहे, तिथे जा. त्यांनी तिथे जायचा मार्ग पण सांगितला. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता मुनींना वंदन करून पंचवटीकडे प्रस्थान करते झाले. पंचवटीकडे जाताना श्रीरामांना वाटेत एक विशाल वृद्ध भेटला. त्याला राक्षस समजून त्यांनी त्याचा परिचय विचारला. तो म्हणाला, मी तुमच्या पित्याचा मित्र जटायू. श्रीरामांनी आदराने त्याचा परिचय जाणला. जटायूनी आपली वंश परंपरा सांगितली. म्हणाले, मी कश्यप आणि ताम्राच्या पुत्र अरुणाचा मुलगा, माझा भाऊ संपाती. प्रजापतींचा क्रम सांगताना त्याने कश्यपापासून ताम्रा, शुकी, विनिता, गरुड आणि अरुणाची उत्पत्ती सांगितली. जटायू म्हणाला, तुम्ही जर कधी बाहेर गेलात तर तुमच्या आसपास राहून मी सीतेचं रक्षण करेन. मी तुमच्या बरोबर पंचवटीस येतो. श्रीरामांनी जटायूचा सन्मान करून त्याला दृढ आलिंगन दिले आणि आपल्या पित्याबरोबर कशी बरं मैत्री झाली ह्याची कथा ऐकली. नंतर ते जटायूसह पंचवटीकडे निघाले.
चालत असताना त्यांना खूपच रमणीय प्रदेश आणि मुनींनी सांगितल्याप्रमाणे पंचवटीत जणू आपण पोहोचलो आहोत अशी सगळी लक्षणं दिसू लागली. पोहोचल्यावर श्रीरामांनी लक्ष्मणाला आश्रमासाठी सुंदर स्थान शोधण्यास सांगितले. लक्ष्मण म्हणाले, अतिशय आज्ञाधारक प्रमाणे की स्थान निवडण्याची जबाबदारी तुम्हीच आपल्यावर घ्या ना. श्रीरामांनी गोदावरी नदीजवळील हंस, मोर आणि पशुपक्ष्यांनी नटलेले पवित्र स्थान निवडले. ते म्हणाले, सुमित्रानंदन, हे स्थान रमणीय आहे, येथे जटायूसह आपण राहू. लक्ष्मणाने त्वरित सुंदर आश्रम बांधला. श्रीरामांनी गोदावरी स्नान करून शास्त्रोक्त वास्तुशांत केली आणि आश्रमात प्रवेश केला. त्यांनी प्रवेश केल्यावर लक्ष्मणाचं अतिशय कौतुक केलं आणि त्याला हृदयाशी धरलं. म्हणाले, तू खूपच उत्कृष्ट कार्य केले आहेस. अशा प्रकारे श्रीराम, सीता, लक्ष्मण, जटायू पंचवटीच्या फलसंपन्न प्रदेशात सुखाने राहू लागले. काही काळ लोटला. शरद ऋतू संपून हेमंत ऋतू आला. एके दिवस लक्ष्मण म्हणाले, श्रीरामा, थंडी वाढली आहे, शेती बहरली आहे, जल हळूहळू शीतल होते आहे, अन्नाची विपुलता दिसून येत आहे, दिवस लहान आणि रात्री मोठ्या होत आहे, म्हणूनच आपण म्हणूयात की हेमंत ऋतू आला. जवस आणि गव्हाच्या शेतांनी पृथ्वी किती सुंदर दिसतीये नाही? दवबिंदूंनी गवत भिजलेले, नद्या वाफेने झाकल्या जात आहे. त्याच समयी असे सुंदर दृश्य पाहून त्यांना भरताची आठवण आली. ते म्हणाले, भरत आपल्यासाठी फार दुखी आहे आणि आपली भक्ती आणि तपस्या करीत नंदीग्रामामध्ये दिवस व्यतीत करीत आहे, हे मला इथून सुद्धा जाणवते आहे. तो सुद्धा आपल्याच सारखा नदीच्या तटावर जात असेल. अत्यंत सुखात वाढलेला भरत शरयू नदीत आंघोळ करत असेल आणि आपल्यासारखा तपस्वी जीवन जगत असेल. मला असे वाटते भरत यांनी निश्चितच परलोकावर विजय प्राप्त केला आहे, कारण ते आपल्यासारखेच तपस्या करून वनवासी जीवन जगत आहे. लोक असे म्हणतात की मुलगा हा आईसारखा असतो, परंतु भरताला बघून असं वाटत नाही. त्यांनी नक्कीच परलोक जिंकला. श्रीराम म्हणाले, मला सुद्धा भरताची खूप आठवण येते. त्याच्या प्रिय मधुर कृती हृदयाला आनंद देतात. मी त्याला आणि शत्रुघ्नाला भेटण्यास उत्सुक आहे. तत्पश्चात सूर्योदयाच्या समयी सीतेसह नदी तटा तटावर स्नान संध्या करून त्या दोघांनी सूर्यदेवतेची स्तुती केली.
असंच एके दिवशी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता पंचवटीत बसलेले असताना शूर्पणखा, रावणाची बहीण, तिथे आली. श्रीरामांचे मनोहर रूप पाहून ती काममोहित झाली. सुंदर रूप धारण करून ती म्हणाली, धनुष्यबाण जटाधारी, तुम्ही राक्षस प्रदेशात कसे आलात? तुम्ही इथे काय करीत आहात? तुम्ही आपला परिचय द्यावा. श्रीरामांनी सांगितले, मी दशरथपुत्र राम, हा माझा भाऊ लक्ष्मण आणि ही माझी पत्नी सीता. पित्याच्या आज्ञेने आम्ही इथे वनवासात आलो आहोत. मग श्रीरामांनी तिला विचारलं, तुम्ही कोण? शूर्पणखा म्हणाली, मी इच्छेनुसार रूप बदलणारी राक्षसी शूर्पणखा. माझे भाऊ रावण, कुंभकर्ण, धर्मात्मा विभूषण, खर आणि दूषण. परंतु धर्मात्मा विभीषण राक्षसांच्या आचार विचाराचे कधीच पालन करीत नाही. परंतु लक्षात ठेवा, बल आणि पराक्रमात मी आपल्या सर्व भावांपेक्षा वरचढ आहे आणि म्हणूनच तुम्ही माझे पती होण्यास योग्य आहात. ही सीता ही मानुषी तुमच्या योग्यतेचीच नाही. माझ्या बरोबर लग्न करून माझ्यासोबत या दंडक वनात असीमित विहार करा. हे ऐकून श्रीराम मोठ्याने हसले. श्रीरामांनी शूर्पणखेला सांगितलं, मी विवाहित आहे, सीता माझी पत्नी आहे, तुम्ही लक्ष्मणाकडे जा, तूर्तास त्याच्याकडे स्त्री नाही. शूर्पणखेने लक्ष्मणाला सुद्धा हीच गोष्ट सांगितली की मी तुमची पत्नी होऊ इच्छिते. पण लक्ष्मण म्हणाले, मी तर दास आहे, त्यामुळे जर तुम्ही माझ्याशी लग्न केले तर तुम्ही पण दासीच व्हाल ना सीतेची. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही रामांचीच लहान पत्नी व्हा. ह्यावर शूर्पणखा अतिशय संतापली आणि संतापून ती सीतेवर झेपावली आणि म्हणाली की या मानुषीला मी खाऊनच टाकेन आणि नंतर श्रीराम तुमच्या बरोबर सुखपूर्वक निवास करीन. हे बघून श्रीरामांना अतिशय क्रोध आला. श्रीरामांनी लक्ष्मणाला तिला अंगहीन करण्यास सांगितले. लक्ष्मणाने तलवाराने शूर्पणखेचे नाक कान कापले. तत्पश्चात ती आपल्या मूळ रूपात येऊन ओरडत रडत खराकडे पळाली आणि तिथे जाऊन पृथ्वीवर कोसळली. तिचा भाऊ खर, त्याला तिने राम लक्ष्मण सीतेचे आगमन आणि आपली ही अवस्था कोणी आणि कशी केली त्याच्याबद्दल सगळं सांगितलं. शूर्पणखेचा वृत्तांत ऐकून खर संतप्त झाला आणि म्हणाला, ताई, तुला कोणी कुरूप केले? तू तर इतकी बलशाली आहेस, तू इतकी साहसी आहेस, तरी हे तिघे कोण? शूर्पणखा रडत रडत म्हणाली, दशरथपुत्र राम आणि लक्ष्मण जितेंद्रिय तपस्वी गंधर्वासारखे आहेत आणि ते एका रूपवती स्त्रीसह इथे आले आहेत. तिच्याचमुळे माझी अशी दुर्गती झाली. ती जर इथे नसती तर माझ्या माझं असं झालंच नसतं.
आता त्या तिघांचं रक्त प्यावं अशी माझी इच्छा आहे. बहिणीच्या इच्छेला मान देऊन खराने अतिशय कुपित होऊन चौदा राक्षसांना आदेश दिला. दंडक वनात दोन शस्त्रधारी पुरुष आणि एक युवती आहेत, त्यांना मारून माझ्या बहिणीची इच्छा पूर्ण करा. शूर्पणखा त्या बलशाली चौदा राक्षसांबरोबर निघाली आणि तिने राक्षसांना श्रीराम, लक्ष्मण आणि सीता कुठे आहेत त्यांचा परिचय करून दिला. श्रीरामांनी बघितलं, शूर्पणखा राक्षसांसह आलेली. त्यांनी लक्ष्मणाला सीतेजवळ थांबण्यास सांगितले आणि स्वतः राक्षसांशी सामना करण्यास धनुष्य तयार करून सज्ज झाले. ते म्हणाले, आम्ही तपस्येत आहोत, ब्रह्मचर्य पालन करत आहोत. तुम्ही सगळे राक्षस ऋषींचे अपराधी आहात, त्यांच्या यज्ञात वारंवार विघ्न आणता, म्हणून मी तुमचा वध करेन. हे ऐकून क्रोधित होऊन राक्षसांनी हल्ला केला, पण श्रीरामांनी त्यांची आयुधे बाणांनी तोडली. चौदा बाणांनी त्या चौदा राक्षसांचे हृदय भेदून त्यांचा वध केला. हे बघून शूर्पणखा रडत रडत परत आपला भाऊ खर याच्याकडे गेली आणि राक्षस वधाचा संपूर्ण वृत्तांत सांगितला. शूर्पणखाला परत आश्चर्याने रडणारे पाहून खराला विश्वासच झाला नाही. त्याने विचारले, अगं तू पण परत का रडतेस? मी पाठवलेले राक्षस अमर आहेत, तुझा चुकीचा समज झाला. शूर्पणखा म्हणाली, नाही, रामाच्या बाणांनी सर्व राक्षस मारले गेले. मला आता अतिशय भीती वाटत आहे, मी तुला शरण आले आहे. तुला जर तुझ्याकडे दया आणि शक्ती असेल तर रामाला मार, ते राक्षसांसाठी कष्टदायक आहेत. तिने खराला नाना प्रकारे डिवचून युद्धासाठी उत्तेजित केले आणि नंतर परत असं पण म्हणाली की तू रामापुढे टिकणारच नाहीस, तू पण पळून जा, राम आणि त्याचा भाऊ पराक्रमी आहेत, असं म्हणून ती मोठ्या मोठ्यांना विलाप करू लागली. शूर्पणखेच्या तिरस्काराने खरं अतिशय संतप्त झाला आणि म्हणाला, तुझ्या अपमानामुळे मला क्रोध आला आहे, तू मला असं कसं म्हणू शकतेस? मी एवढा वीर आहे, तो तर एक मनुष्य आहे साधा. रामाला मी अतिशय तुच्छ मानतो आणि मी त्याला यमलोकात नक्कीच पाठवीन. शूर्पणखेला अतिशय प्रसन्नता झाली. खराने आपल्या सेनापती भूषणाला चौदा हजार राक्षसांची सेना तयार करण्यास सांगितले. विविध शस्त्रांनी सज्ज राक्षस आणि खर सूर्य समान रथावर चित्र विचित्र घोड्यांसह शत्रुवधासाठी उतावळा होऊन सेनेसह निघाला.
खराच्या सेनेने कूच करताच भयंकर उत्पात सुरू झाले. रक्तमय पावसाची वृष्टी, गिधाडांचे रथावर येणे, कोल्ह्यांचा अमंगल नाद, दाट अंधकार, ह्या सगळ्या अपशकुनांनी आणि उत्पातांनी खराचे डोके दुखू लागले. तरी तो हसत हसत म्हणाला, मी इंद्रालाही हरवू शकतो, मग राम लक्ष्मणांची काय कथा. त्याची गर्जना ऐकून राक्षसेना हर्षित झाली. इकडे ऋषी महर्षी देवता विमानातून हे युद्धाचं दृश्य पाहण्यासाठी उत्सुक झाले. खर वेगाने पुढे सरकला. बारा पराक्रमी राक्षस त्याच्या बाजूंना, चार वीर पुढे आणि सेनापती भूषण अग्रभागी असलेली ही भयंकर सेना श्रीराम आणि लक्ष्मणाजवळ पोहोचली. इकडे श्रीरामांनी त्या संहाराची सूचना देणाऱ्या लक्षणांना पाहिले. ते लक्ष्मणाला म्हणाले की राक्षसांसाठी ही प्राण संकटाची सूचना प्रतीत होत आहे. थोड्याच वेळात फार मोठे युद्ध होईल यात शंका नाही. म्हणून तू धनुष्यबाण घेऊन सीतेला त्या गुहेत घेऊन जा. परत म्हणाले आपल्या भावाला, यात शंकाच नाही की तूही बलवान आणि शूरवीर आहेस, तसेच या राक्षसांचा वध पण करू शकतोस. तथापि मी स्वतःच या निशाचरांचा संहार करू इच्छितो. आज्ञा मिळताच लक्ष्मण सीतेसह गुहेत निघून गेले. हे बघून रामचंद्रांना प्रसन्नता वाटली की लक्ष्मणाने आपल्यासोबत थांबायचा हट्ट केला नाही. तत्पश्चात श्रीरामचंद्रांनी कवच धारण केले. हातात धनुष्य आणि बाण घेऊन ते युद्धासाठी उभे राहिले. त्यांच्या प्रत्यंचेच्या टंकाराने संपूर्ण दिशा भारून गेली. श्रीरामांचे ते कुपित रूप कुपित झालेल्या रुद्रदेवां समान प्रतीत होत होते. त्याच समयी भयंकर आयुधे घेऊन निशाचरांची ती सेना गर्जना करीत मोठमोठ्याने ओरडत श्रीरामांजवळ येऊन पोहोचली. मदमस्त होऊन ते सर्वजण उड्या मारून जोर जोराने गर्जना करीत होते. युद्धकलेत निपुण श्रीरामचंद्रांनीही खराच्या सेनेचे निरीक्षण केले आणि ते युद्धासाठी सज्ज झाले. त्यांनी भात्यातून अनेक बाण काढले आणि आपले धनुष्य खेचून संपूर्ण राक्षसांच्या सेनेचा खरासहित वध करण्यासाठी उद्यत झाले. आजचा भाग आपण इथेच संपवूया. पुढच्या भागासाठी खूपच उत्सुकता ताणली गेली आहे, नाही का?
मागच्या भागात आपण प्रश्न विचारला होता, योग निद्रेचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे काय आहेत? त्याचं उत्तर माझ्या मतीप्रमाणे असं आहे. योगनिद्रा तणाव कमी करते, हृदयगती नियंत्रित करते आणि मेंदूला विश्रांती देते, जे वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. आध्यात्मिक दृष्ट्या ती मनाला आत्म्याशी जोडते, अंतर्ज्ञान जागृत करते आणि आत्मसाक्षात्कार साधते. यामुळे साधकाला मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. आता बघूया आजचा प्रश्न. आता बघूया की ह्या प्रश्नाचं उत्तर पुढील भागामध्ये मिळणारच आहे. तर प्रश्न असा आहे की कर्माचं अध्यात्मातील स्थान काय आहे? कारण बरेचदा आपल्याला असं वाटतं की आपण एकदा आध्यात्मिक मार्गाला लागलो म्हणजे जणू काही कर्म करायची गरजच नाही. तर म्हणून आपल्या मताप्रमाणे ह्या प्रश्नाचं काय उत्तर आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच शेअर करा. पुढच्या भागामध्ये महापराक्रमी खर याने जेव्हा श्रीरामांचा कवच भेदून टाकला मग काय झालं, पुढे हे युद्ध कुठल्या पातळीवर गेलं आणि एकटेच श्रीराम हे युद्ध लढत असताना काय काय प्रसंग घडले हे आपण पुढच्या भागात नक्कीच बघूया. तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल सर्वांचे धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या भागात लवकरच भेटूया, पुढच्या शनिवारी रात्री नऊ वाजता. नमस्कार. श्रीराम जय राम जय जय राम.